सुरेश. हा फॅमिली. तर मित्रांनो, आज चाललोय आपण अर्नाळा किल्ल्यावर. निघाली आपली कन्याकुमारीला. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच भव्य आणि उठावदार घोड्यावर विराजमान असलेले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या किल्ल्यांचा अजून जिवंतपणा आणतात. मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर आज आपण चाललोय Arnala Fort, अर्नाळा किल्ल्यावर विरारला. तर आज योगायोग असा आहे की आज रविवार पण आहे आणि रात्री ड्युटी आहे, त्यामुळे लवकर जाऊन लवकर यायचं आहे. ऑलरेडी आता वाजलेले आहेत 10:50पर्यंत. ठीक आहे, चला आता आपण निघू आणि 2-3 मित्र आपल्याला जॉईन होत आहेत, त्यांना पण आपण घेऊ आणि पुढे जाऊ. Shankar, good morning. Good morning Suresh. या मग आता 200-200 पेट्रोल टाका, जाऊ पुढे आपण. हा नाही आहे ना, पकडायला आहे ना. अपशब्दाचा वापर करू नये कृपया करून.
Control, control.
Suresh. हा फॅमिली. तर मित्रांनो, आज चाललोय आपण अर्नाळा किल्ल्यावर. आता वाजले 11:30 आणि योगायोग आज माझा मित्राचा पण बड्डे निघाला आहे, म्हणजे त्याच्याकडे आपण चाललोय अर्नाळा किल्ल्यावर. त्याचा आज बड्डे, तर बड्डे पण सेलिब्रेशन होईल मस्तपैकी. अर्नाळा किल्ला पण फिरू, मस्त जेवण वगैरे करू मस्त, आणि व्हिडिओ बघत राहा. आपले दोन चंगू मंगू पुढे गेलेले आहेत, त्यांना आपण बघू. आता रस्ता जरा खराब आहे, पुढे जरा चांगला रस्ता आहे मस्त. आणि त्याच्यानंतर आपले एक मित्र आहे तो ठाण्यावरून डायरेक्ट बाय ट्रेन येतोय. एक मित्र आपला तिथे पोहोचलेला आहे आणि बघू आता कोण कोण येतंय कोण कोण नाही. अचानक भयंकर आमचा प्लॅन. संपूर्ण फॉरेस्टचा एरिया एकदम जबरदस्त. पावसाळ्यात एवढा भारी वाटतं नाही, एकदम कडक होय ना, एकदम मस्त, एकदम शब्द नाही शब्द. रात्री यायला या रस्त्याला भीती वाटते माहिती का. शुभेच्छुक काय रे सूर्या, तर प्रत्येक टायमाला ते काळा धूळ माझ्या तोंडात चाललाय, अख्खा गोरा कलर खराब झाला माझा. बोल काय यार. हा मागे कुठे चाललाय? चाललेत कुठे? आता मच्छी घ्यायला. अच्छा अच्छा. हा आपण आता आंबाडीला पोहोचू भाऊ. हा आता आम्ही थोड्या वेळात अंबाडीला पोहोचू. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अर्नाळा किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला बाय ट्रेन पण तुम्ही विरार स्टेशनला उतरून तिथून बसने अर्नाळा किल्ल्यावर जाऊ शकतात बीचपर्यंत. म्हणजे साधारण 1.5 तास आम्हाला लागणार जाण्यासाठी. त्याला रोड पण जरा आहे खराब नॉर्मल. तर चप्पल काय घातली चप्पल, कारण चप्पल घालण्याचं एक कारण आहे, त्याचा मोठं तुम्हाला कारण मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर सांगेल.
अरे कहना क्या चाहते हो?
आता आली अंबाडी, अंबाडीचा ब्रिज. आज रविवारचा बाजार असेल. पाहायला ट्रॅफिक चांगलीच जमले. कधी भरायचे बस? एक नका. आता आम्ही वज्रेश्वरीमध्ये, वज्रेश्वरी टेम्पल खूप फेमस आहे. बघून तुम्हाला काय बोलतो सुरेश, कुठे चालला?
ते इकडं
आंबे घ्यायला चालला काय?
मंदिर आहे ना इकडं.
अच्छा अच्छा, सही रे. हे बोलतो इकडे. हा आलो आलो दादा आता. हा हे बघ वरतीच मंदिर आहे. अच्छा अच्छा, ओके ओके, बरं झालं सांगितलं, सांग माहित नव्हतं. कोणतं मंदिर आहे दादा इथे?
इथं वज्रेश्वर.
हा वज्रेश्वर. आता आलोय आम्ही वसईमध्ये आणि वसईवरून जास्त काही लांब नाही फारसं. तर पुढचा विरार स्टेशनवरून आम्हाला एका माणसाला पिकअप करायचं आहे आणि त्यांच्या गाडीवर बसवायचं आहे. आम्ही थोडासा रस्ता चुकलो होतो. आता चाललोय, आता जवळपास 4 ते 5 मिनिटात अर्नाळा किल्ला येईल, अर्नाळा बीच येईल सॉरी. मग तिथून पुढचा प्रवास आपल्याला बोटीने करायचा आहे आणि नंतर येईल मग आपला तो Arnala Fort.
हा मच्छी मार्केट सगळ्यात मोठा इथला. आलं चल ना आता, काय पुढचा रस्ता पाहिजे तुला. शेवटी आता तो अर्नाळ्याचा जो बीच आहे, अर्नाळा किल्ल्याजवळचा, तो आता फायनली आलेला आहे. आणि हा तो समोरचा बीच. गाड्या लावायला आपल्याला कुठेतरी जागा बघावं लागेल आता. हा.
<laughs> तसा कांड होऊन दे बस.
तर मित्रांनो, बोटीची वाट बघत अचानक भयंकर बोट आलेली आहे. ही जर बोट गेली तर एक तासानंतर येईल. या सुरेश खुश झालाय. गाडी आम्ही लावली आहे ब्रिजच्या खाली. आता बूट मी हे चप्पल का घातली त्याचं कारण आता आहे. आता शूज काढा आणि चप्पल काढा. आता आम्ही आलोय बोटीवर. निघाली आपली कन्याकुमारीला. आता आम्ही अर्नाळा प्रॉपर बीचवर आलेलो आहे. बीचवर, सॉरी, बीच सोडून आता किल्ल्यावर आलो आहे. आणि बघा, आता भरती ओटी चालू आहे सध्या, त्यामुळे पाण्याचं प्रमाण वाढतं आहे आणि कमी होतं आहे. संध्याकाळी पण लवकरच निघावं लागणार आहे आम्हाला. जर 5-6 वाजवले तर मग छातीपर्यंत पाणी येईल. तर चला आता पुढे मित्राकडे जाऊ, मग किल्ल्यावर जाऊ. ही अर्नाळा किल्ल्यावाली वस्ती, <laughs> गल्ली. मच्छी मच्छी. सुरेश, काय माहिती देऊ शकतो तू? येथील प्रमुख व्यवसाय मासेमारी असल्यामुळे सगळीकडे तुम्हाला बोंबील मासे दिसतील. कारण त्याच्या घराजवळ मी पोहोचतोय आणि समोरचं त्याच्या घरासमोरचा बघा, हा पूर्ण पटांगण दिसतो, एकदम जबरदस्त व्ह्यू. पावसाळ्यात मित्रांनो इथपर्यंत पाणी येत आहे.
फायनली आता आम्ही या यज्ञेशच्या घरी आलोय आणि मस्तपैकी आता इथे त्याला भेटू, हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन गरमागरम जेवण करून पुढे जाऊयात. मेरे बहिणी मस्तपैकी मच्छी बनवली आहे. सूर्या, कशी मच्छी? पापलेट फ्राय, चिकन फ्राय. या जेवायला.
बोल.
काय चालू आहे बघ ना शूटिंग बिटिंग.
हो गाईज, निखिल बघ. निखिल.
काय, आता आम्ही आलो यज्ञेशकडे. चिकन मस्त, मटन मस्त खाल्ले आणि हापूस आंबा पण खाल्ला. आता निघू आम्ही किल्ला बघायला.
हो. <laughs> गाईज.
तो व्हॉट्सअप.
गाईज बस.
आंबे खाल्लेत.
आता चाललो आहे किनाऱ्यावर.
तो
सो गाईज, आता आम्ही चाललोय तिकडच्या बीचवर. बघू पुढे काय.
किल्ल्याच्या पाठीमागून प्रवेश करणार आहे. किल्ल्याच्या मधोमध विहीर सुद्धा आहे. 3 ते 4 जवळपास किल्ल्यावर विहीर आहेत आणि आता सुद्धा त्याचा वापर गावातील लोक करतात.
हो गाईज, तुम्ही बघू शकता इथं पर्यटक आलेले आहेत किल्ले बघण्यासाठी.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच भव्य आणि उठावदार घोड्यावर विराजमान असलेले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या किल्ल्यांचा अजून जिवंतपणा आणतात. अजूनही भक्कमपणे या प्रवेशद्वारावरील बुरुज या किल्ल्यांचे संरक्षण करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चिम ज्याप्रमाणे खांदेरी, कुलाबा, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग बांधले आहेत आणि त्या किल्ल्यांच्या अनुकरण करत मराठ्यांनी हा उत्तर कोकणातला अर्नाळा किल्ल्याची बांधणी केलेली आहे.
वसई मोहिमेच्या वेळी पेशव्यांनी अनेक लहान मोठे किल्ले उत्तर कोकणात बांधले. चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी वसई, बेलापूर, टकमक, गंभीरगड, माहीम, पाणकोट इत्यादी किल्ले जिंकून घेतले. तसेच अर्नाळा, वज्रगड, भवानीगड इत्यादी किल्ले नव्याने बांधले. पोर्तुगीजांनी या किल्ल्यावर 1530 मध्ये हल्ला करून हा बेट काबीज केला होता. यांचे अवशेष आजही आपल्याला इथे दिसून येते. किल्ल्याचा काहीसा भाग ढासळला गेला आहे व त्याचे आजही थोडेफार प्रमाणात दुरुस्तीचे काम चालू आहे. अर्नाळा किल्ला हा चौकोनी आकाराचा आपल्याला दिसून येतो. किल्ल्यावर जवळपास 9 बुरुजे आजही चांगल्या स्थितीमध्ये आहेत. विविध बुरुजांवर संरक्षणाच्या दृष्टीने चोर रस्ते देखील काढलेले दिसून येते. मुख्य दरवाजा व बुरुज आणि भक्कम अशी 30 ते 40 फुटांची तटबंदी अर्नाळ्याचे प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. आणि किल्ल्याला संरक्षणाच्या दृष्टीने अतिमहत्व देण्यात आलेले दिसून येते. हा किल्ला व्यापारी मार्गावर असल्यामुळे तेथे मोठ्या प्रमाणात महसूल गोळा व्हायचा. त्यामुळे पेशव्यांना देखील असे वाटले की हा किल्ला आपल्या वर्चस्वाखाली यावा. 1734 मध्ये मराठा साम्राज्यामध्ये आला आणि पहिला बाजीराव पेशव्यांनी जुना किल्ला पाडून त्या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. त्यानंतर पहिला मराठा इंग्रज युद्धामध्ये हा किल्ला इसवी सन 1781 मध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. तसेच किल्ल्याच्या दक्षिण दिशेपासून सुमारे 550 मीटर अंतरावर मॉर्टेला टॉवर पाहायला मिळतो, जो इंग्रजांनी 17व्या शतकात बांधला होता. किल्ल्यावर गोड पाण्याच्या मोठ्या 5 ते 6 विहिरी आज सुद्धा आपल्याला दिसून येतात.
त्र्यंबकेश्वराच्या मंदिरासमोरच अष्टकोनी असे तडे, सुंदर असे पायऱ्या आपल्याला दिसून येतात. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराशेजारीच तटावर जाण्यासाठी प्रशस्त पायऱ्या, एक चोरवाट आहे. प्रवेशद्वाराच्या वर असणाऱ्या उंचवट्यावरून संपूर्ण किल्ल्याचा आतील भाग नजरेस पडतो. हा उंचवटा हीच किल्ल्याची ढालकाठीची म्हणजे झेंड्याची जागा आहे. आणि तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून या किल्ल्याला नक्कीच भेट दिली पाहिजे. खरंच किल्ला खूप सुंदर आहे. याशिवाय हाजी अली आणि शाह अली अशा मुस्लिम फकीरांची थडगी किल्ल्याच्या मधोमध पाहायला मिळते. भरती आल्यामुळे आता आम्ही लवकर जाऊ. <laughs> आम्हाला खूप एजन्सीकडून माहिती भरली भेटली. आम्ही आलो पण उशिरा, त्यामुळे आम्ही लवकर जाण्याचा प्रयत्न करतो. आता आम्हाला इथे मुक्काम टाकावा लागेल. जयरामजी की. सो
गाइस, अभी इसके अभी मुंह धोया है, जा रहे हैं अभी इधर।
कुठून
तो गाइस,
अरे बाबा, ती मेमरी कार्ड भरली आहे की बंद कर ना.
आता अभी
आले का रे बोट? आले बघ, टायमावर लोकल आपली आली. इथली बोट कडक सीन आहे ना. कोणती आणि सरकारी कोणती?
हा.
सरकारी बोट.
ठीक आहे, सरकारी बोट इथे आली.
हा का?
नशीब आपला. नाही, ती रेग्युलर ती आहे ना, परमनंट वाली ती आता.
आहे खिशातून कुठे पडणार आहे? आले बाबा एकदाची बोट.
सो आता आमची बोट आलेली आहे फायनली. <laughs> भावांनो, बोटीत चढताना अजिबात व्हिडिओ निघणार आहे, कारण बोटीत खूप गर्दी आहे. अर्नाळा किल्ल्यावरून निघतो आता. बोटीच्या गर्दीमुळे आणि समुद्र खवळल्यामुळे मोबाईल आणि व्हिडिओ काढणारा कॅमेरा आम्ही डायरेक्ट बॅगेत ठेवला आणि आलोय आता डायरेक्ट बीचवर यज्ञेश भाईचा बर्थडे मनवायला, बर्थडे सेलिब्रेशन करायला. इव्हिनिंग सीन एकदम जबरदस्त आणि खूप जास्त पर्यटन गर्दी या ठिकाणी.
सिगरेटवाला
Birthday boy, <laughs> happy birthday to you, happy birthday dear Yagnesh, happy birthday to you.
Cigarette free, cigarette free, biryani मंगाया मार के घी।
आमच्या यज्ञेश भाई. सो हा आपला सो आणि सोचा <laughs> भाई साहब ने गोला लाया है, चेस.
दे शंकरी.
नाही, मीच खाणार होतो, फक्त दाखवतो रे तुम्हाला. <laughs> चेस. सूर्या, कसं वाटतंय गोला खाऊन?
चांगला चांगला.
सूर्या, गोला कसा वाटतंय? यानंतर आम्ही निघणार आहे घरच्या परतीच्या प्रवासाला. यज्ञेचे मित्र पण आल्यामुळे त्याला पण लवकर जायचं होतं आणि आम्ही पण निघालो. आणि कारण जास्त अजून पुढे जास्त अंधार होईल, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो. तसं पण आम्हाला अंधार आला आणि मस्तपैकी आता गरमागरम पंढरपुरी चाय मारू, कारण चायशिवाय आमचा पुढचा मार्ग ओपन होत नाही. चहा पिल्यानंतर जरा मन शांती होते. तर आपण मस्तपैकी सुरेश सरांसोबत चहा पिऊ आणि घरी जाऊ. सुरेश सरांनी गम बरे गाणे लावून आमच्या शंकर सरांचं खूप डोकं दुखवलं. तर मस्त गरमागरम चाय पिऊन आता आम्ही आता जातोय घरी. तर मित्रांनो, तुम्हाला ना व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे.